माहित असतं 2 दिवसानं आपण लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून हंबरडा फोडून रडत असतात आणि हळूच ते पोरग आपल्या आईला म्हणतं, आय, आपला आबा मला लवकर सोडून का ग निघून गेलं? आणि आईकडे याचं उत्तर नसतं. उरतात फक्त दोघांचे हंबरडे आणि दोघांच्या डोळ्यातले अश्रू. हे पोरानो, म्हणून सांगतोय रे, आई ना बाप तर घरी जा, त्याला मिठी मारा. आईच्या डोळ्यातले अश्रू दिसतात. आईशिवाय आमचं आयुष्य नाही, नक्की आहे, खरं आहे. आईच्या डोळ्यातले आम्हाला अश्रू दिसतात आणि आयुष्यभर आम्हाला असं वाटतं की फक्त आईच माझ्यासाठी रडली. पण पोरानो, आईची शपथ आणि छत्रपतीची शपथ घेऊन सांगतो, या जगात तुमच्यासाठी रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर बसून जर कोण रडत असेल सगळ्यात जास्त, तर त्याचं नाव बाप आहे पोरानो, त्याचं नाव बाप आहे. अरे तुमच्यासाठी लय भोगलंय रे. बापाला शाळेत तुमचा डबा घेऊन येतो तेव्हा बघायचं नाही, सहलीला तुमचे पैसे भरतो तेव्हा बापाला बघायचं नाही पोरानो. बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या 2 वाजता उठायचं रे. बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या 2 वाजता उठायचं आणि जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि झोपलेल्या बापाला बघायचं. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे ग. ए, स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं ना, नालायक हरामखोर आहे आम्ही. आम्हाला बाप कळना, आम्हाला आई कळना, आम्ही थैमान मांडला थैमान. ए, स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे पळत जातो. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे पळत जातो. चांभाराला म्हणतो, 2 टाकत टाकून दे रे, 2 टाकत टाकून दे, पोरगीचं शिक्षण चाललंय, नवीन चप्पल घेत नाही स्वतःसाठी, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलंय कळालं की शाळेपर्यंत चप्पल तुला घेऊन येतो आणि वर्गातनं बाहेर बोलवत तुला म्हणतो, दीदी तुटलेलं चप्पल दे इकडं आणि घाल हे नवीन चप्पल. साला त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. बाप हे बाप पोरी, जास्त काही सांगत नाही, पण जे आहे ते सत्य तुझ्या समोर सांगतो आणि 2च मिनिटात इथं थांबतो बघ. हे बाप पोरी, ए 20 वर्ष तुझ्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बाप. हे बाप, ए 20 वर्ष तुझ्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बाप. आणि तुझं लग्न ठरतं बघ पोरी, ए पोरी तुझं लग्न ठरतं बघ. आता कळल तुला बाप काय आहे. जो बाप कधीच कोणाला कळाला नाही, या महाराष्ट्राच्या मातीलाच नाही तर या देशाच्या मातीला, देशाच्या मातीला काही विश्वाच्या मातीला बाप कळाला नाही. तो बाप समजावून सांगतोय बघ पोरी, 20 वर्ष तुला तळहाताच्या फोडासारखं जपलेलं असतं आणि एक दिवस अचानक तुझं लग्न ठरतं आणि लग्न ठरल्यानंतर घरात आनंदी आनंद असतो, चांगलं घर मिळालं, चांगला जावई मिळाला, ए सगळीकडे आनंद असतो. पण रात्रीच्या अंधारात बाप मात्र झुरत असतो, कारण बापाला कळतं काही दिवसात माझी पोरगी मला कायमची सोडून निघून जाणार आहे. रात्रीच्या अंधारात बाप झुरतो बघ. ए, तुझा जन्म झाला तेव्हा प्रत्येक जण त्याला नावं ठेवत होता, अरे पोरगी झाली होय. तेव्हा छक्क ठोकून सांगत होता, पोरगी नाही रे, लक्ष्मी आल्या पोटाला माझ्या, लक्ष्मी आल्या. आणि ती लक्ष्मी त्याला सोडून जाणार. बाप झुरत असतो बघ. ए, आणि जशी तुझी लग्न पत्रिका छापून येते ना पोरी, नीट ऐकायचं रे सगळ्यांना. ए ए, जशी तुझी लग्न पत्रिका छापून येते ना पोरी, जशी तुझी लग्न पत्रिका छापून येते ना पोरी, ए ती लग्न पत्रिका पाहुण्या पायांना द्यायला सगळ्यात पुढे तुझा बाप असतो बघ, सगळ्यात पुढे तुझा बाप असतो बघ. हसत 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 प्रत्येकाला लग्न पत्रिका देत असतो, प्रत्येकाला लग्न पत्रिका देत असतो. ए माझ्या पोरगीचं लग्न, माझ्या पोरगीचं लग्न. ए यायचं सहकुटुंब सहपरिवार यायचं, सहकुटुंब सहपरिवार यायचं, माझ्या पोरगीचं लग्न, माझ्या पोरगीचं लग्न. हसत हसत लग्न पत्रिका देतो आणि जसा पाठमोरा होतो हंबरडा फोडत घराच्या दिशेने येतो. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला सारखी सारखी ओरडून सांगत असते, या तारखेला तुझी पोरगी तुला कायमची सोडून निघून जाणार, या तारखेला तुझी पोरगी तुला कायमची सोडून निघून जाणार. 12.5चा तांदूळ असतो बघ. ए पोरांनो ऐका रे, बाप काय आहे साला, तो बाप तुम्हाला कळाला नाही म्हणून तोंडामध्ये तुमच्या मावा आहे, तो बाप तुम्हाला कळाला नाही म्हणून बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकताय. ए ऐक, ए 12.5चा तांदूळ असतो बघ. ए नवऱ्याबरोबर नटून थटून तू लग्नाच्या बाहुल्यावरती उभी असतेस, नवऱ्याबरोबर नटून थटून तू लग्नाच्या बाहुल्यावरती उभी असतेस, लग्नाच्या बाहुल्यावरती तू उभी असतेस बघ. ए तांदूळ पडत असतो, वाजंत्री जोर जोरात वाजवत असतात, मंगलाष्टकात चाललेले असते बघ, जिकडे तिकडे आनंदी आनंद असतो बघ. ए तांदूळ पडतं बघ, तांदूळ पडतं आणि प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बाहुल्यावरती येत असतो, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तू ही आशीर्वाद प्रत्येकाचा घेत असतेस. ए आणि त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात, त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं बाप मात्र हसत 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 मिरवत असतो. ए प्रत्येकानं जेवायचं ना, पोट भरून जेवायचं, कोणी उपाशी जायचं नाही, कोणी उपाशी जायचं नाही. माझ्या पोरगीचं लग्न आहे, माझ्या पोरगीचं लग्न आहे. पोरी तुझं शिक्षण होईपर्यंत तुझा बाप अर्धा भिकारी झालेलाच असतो, तरी सुद्धा श्रीमंतासारखा हसत प्रत्येकाला सांगत असतो, जेवायचं पोट भरून जेवायचं, कोणी जायचं नाही, कोणी जायचं नाही, पोट भरून जेवायचं, कोणी जायचं नाही उपाशी. हे बघता बघता 3 वाजतात बघ, बघता बघता 3 वाजतात, सगळा लग्न मंडप मोकळा होतो. ए सगळा लग्न मंडप मोकळा होतो बघ, बघता बघता 3 वाजतात सगळा लग्न मंडप मोकळा होतो. ए आणि नवऱ्याचा हात धरून, नवऱ्याचा हात धरून, नवऱ्याचा हात धरून, नवऱ्याचा हात धरून तू लग्नाच्या बाहुल्यावरून खाली येत असतेस बघ. ए नवऱ्याचा हात धरून तू लग्नाच्या बाहुल्यावरून खाली येत असतेस आणि तुझ्यासाठी लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझी आई फोडते बघ, पहिला हंबरडा तुझी आई फोडते. पोरी कसं जाऊ ग घरी आज, पोरी पोरी कसं जाऊ घरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी, कसं जाऊ आज घरी पोरी, कसं जाऊ पोरी, पोरी पोरी आज कोणाला म्हणू स्वयंपाकामध्ये मला मदत कर, आज कोणाला म्हणू दादाचा थोडासा अभ्यास घे, आज कोणाला सांगू ग तुझा बाप माझ्या बरोबर सकाळी भांडून गेलाय आणि भांडून गेला हा की दिवसभर काय खात नाही, त्याला फोन करून बोलवून घे, आज कोणाला सांगू. ए तुझी आई जोर जोरात रडत असते आणि तू सुद्धा आईच्या गळ्यामध्ये पडून जोर जोरात रडत असतेस. ए इतक्यात तुझा सातवीचा भाऊ तुला म्हणतो, तायडे परत कधी येणार ग? आणि या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडे नसतं, भावाच्या गळ्यात पडून तू हंबरडा फोडतेस आणि म्हणतेस घर सोडताना मला आई कळायला लागले, तू आई बरोबर भांडू नको, आईला त्रास देऊ नको. ए ए तू जोर जोरात रडतेस, तुझी आई जोर जोरात रडते, तुझी मावशी रडते, तुझी आजी रडते, तुझ्या मैत्रिणी रडतात, उरले सुरलेली लग्न मंडपातली सगळी जोर जोरात रडत असतात आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत पळत येतो, जोरात पळत येतो. का रडताय रे? कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, ए कोणी रडायचं नाही, माझ्या पोरगीचं लग्न आहे, तिला हसत हसत पाठवा. पोरी बाप तुझा तुझा हात धरतो, ए तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, दोघांचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते बघ, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. पळत पळत गाडी जवळ येतो, दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये बसवतो, दरवाजा बंद करतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये बसवतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरे, रडायचं नाही, तुझी गाडी निघून जाते पोरी. तुला काय वाटतं माहितीये का, माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला बंधनात ठेवलं, इकडं का गेलीस, तिकडं का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली, सगळा मंडप रडला पण माझा बाप नाही रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, ए पोरी चूक, सगळा मंडप रडला पण तुझा बाप नाही रडला असं तुला वाटतं पोरी चूक, तुझा बाप रडला ग, ए तुझा बाप रडला पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं तुला सांगतो बघ, कधी रडला तेवढं तुला सांगतो बघ पोरी, आणि मी इथं थांबतो बघ. जशी तुझी गाडी निघून जाते, जशी तुझी गाडी निघून जाते पोरी, त्या लग्न मंडपामध्ये पळत पळत तुझा बाप येतो. ए लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसा आहे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील, आजच घे. ए ए ए जेवणवाल्या, तुझं किती पैसे रे? इकडे ये, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए बस्तवाले, आलायस काय? तुझं किती रे पैसे? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए बाबा वाजंत्रीवाल्या, हे 500 रुपये तुला जास्त घे रे. माझी पोरगी जाताना लई चांगलं वाजवलंस रे बाबा, घे 500 रुपये तुला जास्त. ए पोरी, तुझं शिक्षण होईपर्यंत तुझा बाप अर्धा भिकारी झालेला असतो आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप सगळा भिकारी होतो तुझ्यासाठी. होत नव्हतं तेवढं सगळं वाटतो बघ, होत नव्हतं तेवढं सगळं वाटतो. आणि पोरी, संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझं वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे ग. ए पोरी, तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला. ए तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला, किती रडताय लहान लेकरासारखं. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून आईचा खांदा जो ओला करतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. मी बघितले तर अनेक बाप, तू जेव्हा सासरी जातेस तेव्हा तुझी जुनी ओढणी काढतो आणि त्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो, त्या ओढणीचं मुख घेतो आणि ती ओढणी उशाला घेऊन किमान एक महिना लहान लेकरासारखा जो हंबरडा फोडतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. शेवटचा प्रश्न आणि मी इथं थांबतो. छत्रपती समोर आहेत बघ, आजपासून बदल झाला पाहिजे. पोरी, अशा बापाच्या तोंडावर थुकून तू निघून जाणार आहेस का पोरी? ए अशा बापाला पायाखाली घेणार आहेस का पोरी? अशा बापासमोर व्यसन करून तू फिरणार आहेस का पोरा? मला आज उत्तर पाहिजे बघ पोरी. तुझ्या बापाला तू पोलीस स्टेशनला उभी करतेस, नालायक हरामखोर. ए तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, नाही वेड भाड तुका म्हणे सण थोर. ए सत्य आणि वास्तव खरं तेच बोलणार. हे बघ, अशा बापाला मान खाली घालायला लावताय हरामखोरानं. तुझा बाप पोलीस स्टेशनला उभा असतो आणि जिथं पोलीस स्टेशनला तुझा बाप उभा आहे ना, तिथली सगळी जमीन अश्रून भिजलेली असते आणि तुझा बाप लाचार कुत्र्यासारखा होईल. तुझा बाप लाचार कुत्र्यासारखा होऊन पोलिसांना सांगत असतो, साहेब, साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, साहेब, शाळेला म्हणून गेली साहेब, साहेब, शाळेला म्हणून गेली साहेब, कॉलेजला म्हणून गेली आणि परतच आली नाही साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. हे नालायक हरामखोरानं, ए ज्या बापानं 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं तुम्हाला जपलं, त्या बापाच्या तोंडावर थुकून ए कोण तर 2 महिन्यासाठी, 2 वर्षासाठी कुठला तर हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यामध्ये येतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही. तुझ्यापेक्षा वयानं मोठा, व्यसन करणारा, त्याच्या खानदानाबद्दल, आई बापाबद्दल तुला काही माहित नाही. आणि अशा पोरासाठी 20 वर्षाचा बाप तुझा नागडा राहिला, उघडा राहिला, तुझ्यासाठी पावसात भिजला, उन्हात तापला, थंडीत कुडकुडला. हे त्या बापाच्या तोंडावर थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का पोरीनं? ए तुझा बाप हंबरडा फोडून सांगत असतो, तुझा बाप हंबरडा फोडून सांगत असतो, तुझा बाप हंबरडा फोडून सांगत असतो, साहेब, जे पाहुणे कधीच फोन करत नव्हते ते पाहुणे तासा तासाला फोन करतायत, कुठं गेली रे तुझी पोरगी, कुठं गेली रे तुझी पोरगी. साहेब, जगायचं कसं आहे पोरीना? तुम्हाला फसवलं जात आहे. छत्रपतींच्या समोर सांगतोय, प्रेमाच्या नावाखाली तुमच्या शरीराचा उपभोग घेतला जातो, तुमच्या देहाचे तुकडे तुकडे केले जातात. ए ए अशा बापाच्या तोंडावर थुकून तुम्ही जाणार आहे का पोरीनं? माझा प्रश्न आहे. ए पोरा, एखाद्या पोरगीचा हात धरायचा, एखाद्या पोरगीचा हात धरायचा आणि तिला घेऊन रातोरात निघून जायचं, तिला तिच्या बापाच्या तोंडावर थुकायला लावायचं. ए पोरा, याला मर्द म्हणत नाहीत रे, याला नामर्द म्हणतात. आणि तू कधीच नामर्द असू शकत नाहीस, कारण ही माती बुद्धांची आहे, ही माती छत्रपतींची आहे, ही माती स्वामी विवेकानंदांची आहे. ए पोरा, इथं फक्त मर्द जन्माला येतो रे. ए आहे ना तुझं प्रेम, तर स्वतःच्या कर्तृत्वावरती एवढा मोठा हो, एवढा मोठा हो आणि जाऊन तिच्या बापाच्या समोर उभा राहा. आकाशाला गवस निघाल नाही एवढं माझं कर्तृत्व आहे. तुमच्या पोरगीचा हात तुम्ही द्याल का? तिचा बाप तुझ्या हातामध्ये तिचा हात देईल. ए, याला प्रेम म्हणतात पोरा. नामर्दासारखा कोणाच्या लेकीचा हात धरून निघून जाऊ नको रे तो. ए पोरी, हे बघ, तुला शेवटचं सांगतो बघ. ए त्या बापाच्या तोंडावर जर थुकून निघूनच जायचं असेल ना पोरी, तर बेशक जा बघ. बाबासाहेबांनी तुला अधिकार दिला ना, माझ्या छत्रपतीने तुला ताकद दिली ना, जा पोरी जा.
पण जाण्याच्या अगोदर एक काम कर पोरी. हे बघ, 20 वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलंय ना पोरी, जाण्याच्या अगोदर 2 दिवस बापाला सांग, पप्पा माझ्या हातानं तुम्हाला भरवायचं आहे पप्पा, माझ्या हातानं तुम्हाला घास घालायचा आहे पप्पा. ए ऐक ग, माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचा आहे पप्पा. तुझा बाप आनंदानं उड्या मारेल. पोरी जा लवकर ताट करून घेऊन ये, मला भूक लागली बघ. जा पोरी, जा ग, स्वयंपाकघरामध्ये जा, स्वयंपाकघरामध्ये जा, बापाचं ताट तयार कर, पण चोरून त्याच्यामध्ये विष घाल पोरी, विष. विषानं भरलेलं ते अन्नाचं ताट बापाजवळ घेऊन ये. तुझ्या हातानं घास बापाला चार, तुझ्या डोळ्या देखत तुझा बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे, त्या बापाची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बघ पोरी, आणि त्याच्या डोळ्या माघारी पोरी निघून जागे. कारण जिवंतपणीचं मरण लय वाईट असते. तू गेल्यानंतर तुझा बाप हे कधीच सहन करू शकणार नाही पोरी, कधीच सहन करू शकणार नाही. म्हणून सांगतोय बघ, तू आव जिजाऊ आहे, तू सावित्री माई आहे, तू माझी कल्पना चावला आहे, तू माझी झाशीची राणी आहे पोरी. ए बापाच्या तोंडावर थुकून या मातीतली एक ही पोरगी निघून जाणार नाही, लक्षात घ्या. खऱ्या अर्थानं हीच माझ्या आवजी जाऊची जयंती असेल. खऱ्या अर्थानं पोरी डोळ्यात आलेल्या अश्रूला तुला न्याय द्यायचा आहे बघ. म्हणून सांगतोय, पळत पळत घरी जा ना, आज बापाला तेवढी कडकडून मिठी मार बघ. हे बघ, सगळं जग तुझ्या विरोधात ठाकल तेव्हा तुझ्या पाठीशी उभं राहणारा एकच देव माणूस आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे, आणि एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे बघ, ज्या देवीचं नाव आई आहे पोरी. ए पोरी, तुला एका मिनिटात तुझा बाप दाखवून देतो बघ. हे बघ, रोज बापाला बघतेस बघ, पण माझ्या नजरेतून कधी तर बापाला आज बघ. ए माझ्या नजरेतून पोरी आज माझ्या आहे, ए माझ्या नजरेतून आज तुझ्या बापाला बघ. ए पोरीनो, ए पोरीनो, इकडे बघ, तुझा बाप पण कार्यक्रम बघायला आलाय बघ, आणि तू पण आलेस बघ. ए पोरी जरा उभं राहा, चार पोरी उभं राहा, उभं राहा गा, उभं राहा, तुला बाप दाखवतो तुझा. ए पोरी उभं राहा, उभं राहा लवकर, उभं राहा, उभं राहा गा. ए पोरी उभं राहा लवकर, तू उभं राहा, तू उभे राहा, उभे राहा. ए पोरीनो, चार पोरीनो उभे राहा लवकर, उभे राहा लवकर, उभे राहा. ए उभे राहा, उभे राहा. हे बघ पोरी, तुला तुझा बाप दाखवतो, एका मिनिटामध्ये बाप दाखवतो बघ. रोजच तू तुझ्या बापाला बघतेस, पण आज तुझ्या बापाला खऱ्या अर्थानं बघायचं आहे बघ एका मिनिटासाठी. ए आणि हे ए हे लक्षात घ्या, चळवळ आहे, लक्षात घ्या आणि हेच परिवर्तन आहे. आज गावातल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीला आणि पोराला त्यांचा बाप कळू दे. ए कोणाची लेक आहे त्या बापानं जरा हात वरती करायचा एका मिनिटासाठी, माझ्या मिनिट आहे माझ्यासाठी. इथं उभी राहिलेली ही जी लेक आहे, कोणत्या बापा, ए बाप आलाय का बघायला जरा? येस जरा सर, जरा पुढे या सर, या जरा प्लीज कम या सर. येस, ए कोण आहे, कोण आहे? तुम्ही तुम्ही उभं राहा, उभं राहा ना. कोण आहे, कोणाचा? येस, आई आहे. कोण आहे? आई आहे, वडील आहे. या इकडे या, या या इकडे या, लवकर या, एका मिनिटामध्ये या. प्रत्येकाला बघायचं आहे, मी जो बाप दाखवतोय तो बाप आज बघायचा आहे. मगापासून सांगत होतो, ए बाप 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 आणि बाप कळू दे. तो बाप पोरीना तुम्हाला एका मिनिटामध्ये दाखवतो बाप. ए संपूर्ण सर इकडे या जरा, प्लीज या, रस्ता काढत या जरा. थोडस अवघड आहे पण कळणं काळाची गरज आहे म्हणून सांगतोय. हा बाप इथं, सर इथं उभं राहा, इथं उभं राहा, इथं उभं राहा. पोरे मार मिठी बापाला, एकदा कडकडून मिठी मार बघ. आज बाप तुझ्यासाठी पावसामध्ये भिजलेला आहे बघ. हा बाप तुझ्यासाठी नागडाने उघडा राहिलेला आहे बघ. याच बापाचं चप्पल तुटलं तरी तुझ्या पायामध्ये पप्पा कोण पप्पा, कोणाचे पप्पा, जाण पहिला कडकडून मिठी मार जा. हा बाप आहे बघ तुझा, या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जग ज्या वेळेला विरोधात जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुझ्या पाठीशी उभं राहणार हा देव माणूस आहे बघ. हे बघ, ए पोरी, ए पोरी, हा बाप आहे म्हणून सगळ्या माझ्या लेकीनं सांगतोय, आज घरी जायचं पोरीना आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. तुमच्यासाठी नागडा राहिलेला हा बाप आहे, तुमच्यासाठी उघडा राहिलेला हा बाप आहे. ए पोरीना, आज तो बाप आहे आणि याच बापाच्या चरणावरती अखंड ब्रह्मांड आहे. एकदा हा बाप गेला की तो तिरुपती सुद्धा, तो शिर्डीचा साईबाबा सुद्धा तुझा बाप तुला परत आणून देणार नाही पोरी. म्हणून सांगतोय, घरात बाप आहे ना, या बापाला अगोदर मिठी मार बघ, या बापाला अगोदर मिठी मार बघ पोरी. बस, याच्या पलीकडे मला काहीच सांगायचं नाही, याच्या पलीकडे मला काहीच सांगायचं नाही. आणि हेच सांगण्यासाठी, हेच सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी फिरत आहे. सर बसा सर. ए पोरीनो, पोरीनो, जरासं जागं व्हा पोरीनो, काळाची गरज आहे बघ. ही माती छत्रपतींची आहे, ही माती माझ्या आऊ जिजाऊची आहे. पोरीनो, शपथ घ्यायची बघा आज, जीव गेला तर बेहतर साला वाघासारख्या बापाला मान खाली घाल नाही लावायची, नाही लावायची. बस एवढं सांगण्यासाठी मी इथं उभा होतो. हे बंटी दादामुळे मी इथं आलो, या मातीमध्ये आलो. आल्यानंतर मातानो अनेक विषय घेऊन फिरत असतो, कुटुंब हा विषय घेऊन फिरत असतो, सासू सुना हा विषय घेऊन फिरत असतो. पण या विषयांच्या अगोदर घरातल्या प्रत्येक पोराला लेकीला कळणं गरज आहे. बाप काय असतो, तो बाप आणि ती आई मी आज तुमच्या काळजावरती पेरली. मुखातून माझ्या काही चुकीचा शब्द गेला असेल तर पोरानो, वसंता नावाच्या या बापाला नक्कीच तुम्ही माफ कराल. आणि मातानो, शेकडोच्या संख्येने जमलाय ना, तर मला एकच आशीर्वादाची अपेक्षा तुमच्याकडून आहे. भगवंतासमोर कधी बसला आणि ब्रह्मांडाला काही मागितलं माझ्यासाठी, तर महाराष्ट्राचा आमचा एक पोर अखंड विश्वभर माणुसकी पेरण्याचा प्रयत्न करताय. त्याचा आवाज आणि त्याचं शरीर असाच वाघासारखा ठणठणीत राहू दे, एवढंच भगवंताकडं माझ्यासाठी मागा. कारण एका आईचा आशीर्वाद आणि एका बहिणीचा आशीर्वाद नक्की लागतो, नक्की लागतो, नक्की लागतो. एवढं मी बोलतो. काही माझे पुस्तक आहेत, अगदी छोटी आहेत, त्या तिथं ती ठेवलेली आहे. तिथे एक मुलगा बसलेला आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. थोडीशी महाग असतील, थोडीशी स्वस्त असतील. पैसा महत्वाचा नाही, पण विचार महत्वाचा आहे. एखादा विचार लेकराच्या अंतरंगाला आग लावतो, माणसामधला माणूस जागा करतो. कोणाला हवी असतील तर आमच्या चळवळीसाठी ती पुस्तकं तुम्ही तिथून घेऊ शकता. एवढं बोलतो आणि सर्वांच्या ऋणामध्ये राहून आपला आशीर्वाद घेऊन मी इथं थांबणं पसंत करतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय. साऊंडसाठी एकदा जोरात
सर्वांना विनंती.